नमस्कार, आज आपण अफगाणिस्तानमधील स्त्रियांच्या परिस्थितीवर चर्चा करणार आहोत. तालिबानच्या राजवटीत स्त्रियांसाठी आधीच अनेक निर्बंध आहेत, पण आता त्यात आणखी विचित्र नियम जोडला गेलाय, तो म्हणजे खिडक्या बंद करण्याचा आदेश. ताज्या माहितीनुसार अफगाणिस्तानमधील राहत्या घरांमध्ये अशा खिडक्या बनवण्यावर बंदी घालण्यात आली आहे, जिथून बाहेर बघितल्यावर अंगण किंवा स्वयंपाकघर दिसू शकते. तालिबानने आदेश दिले आहेत की अशा खिडक्यांमुळे महिलांना पाहणे हे अश्लील वर्तनाला प्रोत्साहन देते. यामुळे नव्या इमारतीमध्ये खिडक्या बनवू नयेत आणि जुन्या इमारतींच्या खिडक्यांवरही बंदी केली गेली आहे. तालिबानचे प्रवक्ते जबीहुल्लाह मुजाहिद यांनी अठ्ठावीस डिसेंबर रोजी हे आदेश जाहीर केले. त्यांच्या म्हणण्यानुसार स्वयंपाकघरात काम करणाऱ्या किंवा पाण्याच्या विहिरीजवळ असलेल्या महिलांना पाहणे चुकीचे ठरते, ज्यामुळे नगरपालिकांना आणि संबंधित विभागांना इमारतीच्या बांधकामावर लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जर पूर्वी खिडक्या बांधल्या असतील तर त्या बंद करणे बंधनकारक केले जाईल. उदाहरणार्थ भिंत बांधून किंवा इतर उपायांनी ते केले जाईल. याशिवाय तालिबानने स्त्रियांना नोकरी देणाऱ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनाही धोक्याचा इशारा दिलाय. त्यांनी सांगितलं आहे की जर कोणी स्त्रियांना नोकरी दिली तर त्या संस्थांचा परवाना रद्द केला जाईल. दोन वर्षापूर्वी तालिबानने एजन्सीओ संस्थांना महिला कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याचा आदेश दिला होता. यामागे कारण दिले गेले होते की महिला कर्मचाऱ्यांनी इस्लामिक पद्धतीने डोकं झाकलं नाही. एकोणतीस डिसेंबर रोजी तालिबानच्या आर्थिक मंत्री यांनी पुन्हा एकदा सोशल मीडियावर पोस्ट करत हा इशारा दिला आहे. यामुळे महिलांसाठी रोजगारीच्या सर्व मार्ग बंद होत चालले आहेत आणि त्यांना स्वातंत्र्यापासून अधिकाधिक दूर ठेवण्याचा प्रयत्न हा होत आहे. स्त्रियांना अशा प्रकारच्या नियमांमध्ये अडकवून त्यांचे हक्क हिरावून घेणे हे केवळ अन्यायकारक नाही तर मानवी हक्कांवरील आघात आहे. अफगाणिस्तानातील महिलांसाठी हा काळ अत्यंत कठीण आहे. आता संपूर्ण जागतिक समुदायाने या विषयावर गंभीरतेने विचार करायला हवा. महिलांना योग्य अधिकार आणि सन्मान मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital आणि फॉलो, लाईक, शेअर करा.